नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण अतिशय पौष्टिक असे कॅल्शियम, फायबर, प्रोटीनयुक्त असा ओट्स मखाना uttapa आणि खोबऱ्याची चटणी कसे करतात ते पाहणार आहोत. मस्त असा सकाळच्या घाई गडबडीत मस्त असा हेल्दी नाश्ता तयार झालेला आहे. नाश्त्यासाठी मी हेल्दी uttapa बनवणार आहे. त्यासाठी मी एक बाउल मखाना घेतलेला आहे, अर्धी वाटी ओट्स घेतलेला आहे, अर्धी वाटी बेसन घेतलेला आहे, पाऊण वाटी रवा घेतलेला आहे आणि एक वाटी पोहे घेतलेले आहेत. आता हे सर्व मी आणि एक अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. हे सर्व मी भिजवण्यासाठी एक बाउल घेतलेला आहे. त्यामध्ये हे सर्व साहित्य मिक्स करून घेते. त्याच्या आधी मी पोहे स्वच्छ धुवून भिजवून घेते. हे uttapa करण्यासाठी हे सर्व साहित्य एकत्र करण्यासाठी मी एक बाउल घेतलेला आहे. त्यामध्ये आधी मखाने घालते, त्यानंतर रवा, आपण नेहमी उपमा शिरा करण्यासाठी जो रवा वापरतो तो रवा वापरलेला आहे. अर्धी वाटी ओट्स, भिजवलेले पोहे स्वच्छ धुवून भिजवून घेतलेले आहेत पोहे, अर्धी वाटी बेसन, अर्धी वाटी दही घेतलेला आहे. आधी दही घालून मिक्स करून घेते, त्यानंतर आपण थोडंसं पाणी घालून मिक्स करून घेऊया. तर uttapa करण्यासाठी आपण मखाने, ओट्स, रवा, पोहे, बेसन, दही सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे थोडंसं कोरडं वाटतं आहे. आता ह्यामध्ये मी एक वाटी पाणी घालून मिक्स करून झाकून ठेवते. त्यानंतर अर्ध्या तासाने आपण हे सर्व मिक्सरमधून बारीक करून घेऊया. आता हे पाणी घालून मिक्स करून ठेवते आणि ह्याच्यावर झाकण लावून अर्धा तास झाकून ठेवते. हेल्दी ओट्स मखाना uttapa करण्यासाठी आपण मखाना, रवा, पोहे, बेसन, ओट्स सर्व भिजत ठेवलं, दही घालून सर्व अर्धा तास भिजवून ठेवलेलं आहे. तर हे चांगलं भिजलेलं आहे. हे मिक्सरमधून मी बारीक करून घेते. मिक्सरमधून स्मूथ अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आता हे मी एका बाउलमध्ये काढून घेते. ओट्स मखाना हेल्दी uttapa करण्यासाठी आपण सर्व साहित्य मिक्सरमधून बारीक भिजवून ठेवून मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे. स्मूथ अशी पेस्ट करून घेतलेलं आहे. साधारण अशी कन्सिस्टन्सी पाहिजे. आता ह्यामध्ये मी अर्धा चमचा सोडा घालते. त्यानंतर एक चमचा मीठ घालून मिक्स करून हे बाजूला ठेवून देते. आता ह्याच्याबरोबर खाण्यासाठी आपण चटणी करून घेऊया. त्यासाठी मी चटणी करून घेते. आता आधी उत्तप्पाबरोबर खाण्यासाठी चटणी करून घेणार आहे. त्यासाठी मी थोडेसे पंढरपुरी डाळ किंवा फुटाणे घेतलेले आहेत, ओलं खोबरं घेतलेलं आहे बारीक चिरून, मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहे, कोथिंबीर घेतलेलं आहे. आता हे सर्व मी मिक्सरच्या भांड्यात घालते. करण्यासाठी सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यात घातलेलं आहे. त्यामध्येच एक चमचा मीठ घालते, 1 चमचा साखर. आता ह्यामध्ये 1 चमचा दही घालते. दही आणि थोडंसं पाणी घालून एकदम स्मूथ अशी पेस्ट करून चटणी आपण करून घेतलेली आहे. बारीक अशी मिक्सरमधून पेस्ट करून घेतलेला. आता हे एका भांड्यात काढून घेते आणि ह्याला आपण तडका देऊया. चटणी मी एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. आता ह्याला आपण तडका देऊया. त्यासाठी मी गॅसवर तडका पॅन गरम करायला ठेवलेला आहे. चटणीला तडका देण्यासाठी मी गॅसवर तडका पॅन गरम करायला ठेवलेला आहे. आता ह्यामध्ये थोडंसं तेल घालते. तर ह्या पॅनमध्ये तडका देण्यासाठी थोडंसं तेल घालते, जास्त तेल घालायचं नाही, थोडंसं तेल घालते. तेल गरम झालेलं आहे. यामध्ये आता अर्धा चमचा मोहरी घालते. मोहरी तडतडल्यावर जिरे घालते. मोहरी तडतडायला लागले त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालते. गॅस बंद करून घेते. त्यानंतर पाव चमचा हिंग घालते. पाव चमचा हिंग आणि थोडीशी कढीपत्त्याची पानं घालते. आणि हे तडका आपण चटणी ज्या बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे त्यावर हे तडका घालते मी. ह्या बाउलमध्ये मी आपण तडका करून घेतलेला आहे ते घालते. आपली खोबऱ्याची चटणी तयार झालेली आहे उत्तप्पाबरोबर खाण्यासाठी. आता आपण ओट्स मखाने उत्तप्पा करून घेऊयात. ओट्स मखाना उत्तप्पा करण्यासाठी मी गॅसवर नॉनस्टिकचा तवा गरम करायला ठेवलेला आहे. आता त्याला तेल लावून घेते, म्हणजे उत्तप्पा व्यवस्थित निघतात त्यातून. आणि ह्यामध्ये आपण छोटे छोटे उत्तप्पे करून घेऊयात. तर यामध्ये उत्तप्पाचं मिश्रण घालते मी. उत्तप्पा थोडा जाडसरच असतो, त्यामुळे मी जाडसरच घालून घेतलेला आहे. आता त्यावर बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, बारीक चिरलेली हिरवी मिरची घालून घेते. त्या एका बाजूने चांगल्या भाजल्यावर उलटून घ्यायचं आहे. ओट्स मखाना उत्तप्पा एका बाजूने चांगला भाजलेला आहे. आता मी हे उलटून घेते. सर्व बाजूने असे कडा मोकळे करून घेते, त्यामुळे पटकन उत्तप्पा पटकन निघतो.
मस्त अशी जाळी पडलेली आहे. उत्तप्पा दोन्ही बाजूनी चांगला भाजलेला आहे. हे मी एका डिशमध्ये काढून घेते. असेच बाकीच्या पिठाचे उत्तप्पा करून घेते. ओट्स मखाना उत्तप्पा आणि खोबऱ्याची चटणी तयार झालेली आहे. ते मी एका डिशमध्ये काढून घेतलेलं आहे. मस्त असा हेल्दी नाश्ता तयार झालेला आहे. असेच नवनवीन आणि छान छान हेल्दी रेसिपी पाहण्यासाठी मी सुगरण किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.